Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नेवरी पंचायत समिती गणातून भाजपकडून येतगावचे लक्ष्मणदादा कणसे मैदानात, पंचक्रोशीतील गावांच्या विकासासाठी प्रयत्नशील. स्टार न्यूज मराठीच्या रोखठोक मुलाखतीत काय म्हणाले?
कडेगाव तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे वातावरण तापलेलं आहे. या ठिकाणी जर बघितलं तर काँग्रेस आणि भाजपमध्येच या ठिकाणी प्रमुख लढत होत आहे. नेवरी पंचायत समिती गणातून भाजपकडून लक्ष्मण कणसे यांची उमेदवारी या ठिकाणी आलेली आहे आणि ते आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहे. आज तुम्ही भाजपकडून या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात, काय सांगाल?
नमस्कार, मी लक्ष्मण जयसिंग कणसे. मला भारतीय जनता पार्टीनं नेवरी गणातून पंचायत समितीचं अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केलेलं आहे आणि हे जाहीर करताना सन्माननीय पृथ्वीराज देशमुख बाबा, सन्माननीय संग्रामभाऊ देशमुख, सन्माननीय शरद लाड भाऊ आणि आमचे मित्र दत्तूशेठ अण्णा सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष विकास सूर्यवंशी, सन्माननीय डॉक्टर आबासाहेब साळुंके, आमचे मित्र आणि सहकारी, त्याचप्रमाणे माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारे या भागातील, या परिसरातील सर्व नेवरी गणातून जे जे मंडळी आहेत, नेवरी गणातील नेवरी, येतगाव, आंबेगाव, येवलेवाडी, कान्नरवाडी, तुपेवाडी आणि खेराडे वांगी या सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळीचं मी प्रथमतः आभार मानेन की यांच्या सर्वांच्या सहकार्यानं मला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी या ठिकाणी अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे. आणि हे करत असताना जे मोलाचं मार्गदर्शन जे मिळालं, आमचे मार्गदर्शक सर्व नेते आणि मी काम करत असताना कैलासवासी संपतराव अण्णा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कामाला माझी सुरुवात झाली. त्याचप्रमाणे आमचे दुसरे मार्गदर्शक जे डी बापू लाड साहेब यांचंही मार्गदर्शन मला भेटलं आणि या दोघांच्याही आमदारकीच्या इलेक्शनमध्ये मी सक्रिय होऊन राजकारणामध्ये मी प्रवेश केला.
खरं तर पलूस कडेगाव हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हटला जातो आणि या ठिकाणी बऱ्यापैकी या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत. आता जर बघितलं तर पृथ्वीराज बाबा असतील, संग्राम भाऊ असतील, शरद लाड असतील, हे एकत्र आलेले आहेत आणि कशी फाईट देणार आहे मग तुम्ही?
बाबा भाऊ आणि शरद भाऊ हे तिन्ही एकत्र आलेले आहेत आणि या तिन्ही एकत्र येण्यामुळं आम्हाला जी ऊर्जा मिळालेली आहे, जी शक्ती मिळालेली आहे, ती समोर कसलाही जरी उमेदवार असला तरी त्याला निश्चित आम्ही त्याच्यावरती मात करू शकतो. आणि ही शिकवण आम्हाला कैलासवासी अण्णांनी दिलेली आहे. काम करत राहायचं, कामाचा फायदा होतो. आणि हे काम करत असताना मला गावानं एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये बिनविरोध म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करत एकोणनव्वदपासून आज अखेर पुन्हा मी ग्रामपंचायत वगैरे कुठलं इलेक्शन लढवलं नाही, परंतु जनतेची सेवा केली आणि गावामध्ये देशमुख कुटुंबाची सत्ता राखण्याचा मी आटोकाट प्रयत्न केला. मला मी सरपंच झाल्यानंतर मला एकोणीसशे नव्याण्णव एकोणनव्वद नव्वदच्या दरम्यान मला स्कूल कमिटीचं चेअरमनपद मिळालं आणि ते जवळजवळ चौऱ्याण्णव ते चौदापर्यंत मी स्कूल कमिटीचा चेअरमन म्हणून काम केलं. आणि त्यानंतर तंटामुक्ती स्थापन झाली आणि त्या तंटामुक्तीचा अध्यक्ष मी झालो. ज्या प ज्यावेळेपासून तंटामुक्ती स्थापन झाली त्यावेळेपासून मी तंटामुक्तीचा अध्यक्ष झालो आणि तो आज अखेर काल परवाच मी त्या पदाचा राजीनामा दिला. माझ्या मागं थोडं व्याप असल्यामुळं मी त्या पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर दोन हजार एक दोनला मी धर्मराज पतसंस्थेची स्थापना केली आणि संस्थापक या नात्याने मी या संस्थेची उभारणी केली. आज या परिसरात, या भागात या संस्थेचं नावलौकिक आहे आणि संस्था टिकवण्याचं आटोकाट प्रयत्न आमच्या सहकार्यांनी, आमच्या मित्रमंडळींनी केलं, संचालक बॉडीने केलं. हे करत असताना काहीतरी अनेक जनतेसाठी करावं या दृष्टीनं आम्ही कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाची व्यवस्था स्थापना केली आणि ही स्थापना दोन हजार पाच सहाच्या दरम्यान आम्ही ही स्थापना केली आणि कला, क्रीडा, सांस्कृतिक मंडळ या ठिकाणी स्थापन केलं. कला, क्रीडा, सांस्कृतिक मंडळाला जी मुलं गावातून येतात ते गुणागोविंदानं इथं येऊन या ठिकाणी व्यायाम करतात. त्याला कुलपाची चावीसुद्धा त्यांच्याकडे असती आणि पंचेचाळीस बाय पन्नासचा हॉल त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याला कुठलीही फी घेतली जात नाही आणि कसलंही काही त्याला त्या पोरांवरती दडपण ठेवलं जात नाही. कुणी यायचं, व्यायाम करायचा आणि जायचं, असे हे काम या ठिकाणी केलं. त्याचप्रमाणे महिला दूध संस्थेची स्थापना या ठिकाणी मी केली आणि दूध संस्थेची स्थापना दोन हजार चौदाच्या दरम्यान या ठिकाणी मी केली आणि आज या संस्थेचं रोपटं वाढत चाललेलं आहे. आज या ठिकाणी धर्मराज दूध संस्थेचं साडेपाचशे लिटर दूध जात आहे आणि या सर्व विकासाच्या दृष्टीनं किंवा जनतेच्या सदैव उपयोगी पडणारा मी माणूस असून कायमचा ऊन वारा पाऊस काही असू द्या, अशा परिस्थितीमध्ये मी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध असतो. जनतेला मला शोधायची गरज नाही. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा आहे. ज्या वडिलांना सहीसुद्धा करता येत नाही ती अशा शेतकरी कुटुंबात माझा जन्म झाला. मला संधी मिळाली आणि मला ज्या परिसरात, या भागानं, या गावानं जे मला मदत केली, जे मला सहकार्य केलं राजकीयदृष्ट्या किंवा प्रत्येक इलेक्शनला मला साथ दिली, त्याचा मी कधीही विसरणार नाही. त्यांचा कायम मी ऋणी राहीन आणि ऋणी राहिलेलो आहे. एकदा इलेक्शन केल्यानंतर सरपंच बिनविरोध झाल्यानंतर कधीही मी ग्रामपंचायतकडे वळून पाहिलं नाही, सर्व सोसायटीकडे बघितलं नाही. एक एक वेळ पद भोगल्यानंतर मी पुन्हा त्या पदाची कधी इच्छा लालसा केलेली नाही. असं करत असताना यावेळी मला माझ्या कामाचं कुठंतरी मोजमाप झालं. चाळीस वर्ष निष्ठेनं देशमुख कुटुंबाची सेवा केली. अण्णांचं आणि आमचं अण्णा जरी फार मोठे माणूस होतं, परंतु माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला सुद्धा आवाजावं आणि प्रेमानं बोलावणारं व्यक्तिमत्व म्हणजे कैलासवासी संपतराव देशमुखांना आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा देशमुखांचा एक जवळचा आणि विश्वासू कार्यकर्ता म्हणून त्यावेळीपासून आज अखेर मी काम केलं. कुठेही मागं मोहरं, कुठेही इकडं तिकडं न बघता देशमुख कुटुंबांनी सांगितलेला जो निर्णय असेल, जी सूचना असेल, त्याचं आटोकाट पालन करण्याचं मी आटोकाट प्रयत्न केला आणि त्याचं चीज म्हणून या उमेदवारी मिळालेली आहे आणि अधिकृत उमेदवारी मिळाल्यामुळं माझा विजय निश्चित होईल. मी केलेल्या कामाच्या जोरावरती, मी पडलेल्या जनतेच्या उपयोगावरती, या सर्व बाबीवरती जो कामाचा डोंगर या ठिकाणी उभा केलेला आहे. मग विकासाच्या कामाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर विकासाची कामं या गावामध्ये भरपूर केली. एकोणीसशे एकोणनव्वदला फक्त तीन हजार वर्षाला फंड मिळत होता, पण आता कोट्यानं संग्राम भाऊंच्या बाबांच्या मार्गदर्शनाखाली इतका मोठा फंड या ठिकाणी मिळाला. जिल्हा परिषदला अध्यक्ष असताना भाऊंनी आम्हाला इतका फंड दिला आणि त्या फंडाच्या विकासाच्या जोरावरती या ठिकाणी आम्ही ही निवडणूक निश्चित लढवू आणि भारतीय जनता पार्टीचा एक अधिकृत उमेदवार म्हणून मी की मला दिलेल्या उमेदवारीचं मी संधीचं सोनं करेन आणि या भागातून निवडून येण्याचा आटोकाट प्रयत्न करीन आणि लोक मला निश्चित विश्वासाने मतदान करतील, त्याबद्दल तिळमात्र शंका माझ्या मनात नाही आणि माझा विजय हा निश्चित आहे, याबद्दल कुठलीही शंका माझ्या मनात नाही.
खरं तर तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून समाजकारण असो, राजकारण असो, यामध्ये काम करताय. म्हणजे गेली अनेक वर्ष तुम्ही जवळून राजकारण बघितले, समाजकारण बघितले. आज तुम्ही पंचायत समितीच्या रिंगणात उतरला आहात. काय भूमिका घेऊन रिंगणात उतरला? काय समस्या आहेत या इकडच्या गावातल्या?
या गावामध्ये प जर परिसरामध्ये बघितलं तर गावाच्या बाजूनं आपल्या नेवरीच्या नेवरी खेराडे वांगीमधून पुसेसावळी हा हायवे गेलेला आहे आणि हा हायवे गेलेला आहे, इतका सुंदर काम केलेलं आहे भारतीय जनता पार्टीनं. आणि हे काम करत असताना या भागामध्ये, या परिसरामध्ये आज शेतीला पाणी आलेलं आहे आणि कैलासवासी अण्णांच्या योजनेतून या पा शेतीला पाणी मिळालेलं आहे. बाबांनी आणि भाऊनी त्याचा पुरावा पाठपुरावा केल्यामुळं टेंभू योजनेचं पाणी या पा परिसरामध्ये, या भागामध्ये झालेलं आहे. तर या गावचं लाईटचं काम पूर्ण झालेलं आहे. ज्या ठिकाणी डी पी मागील त्या ठिकाणी आम्ही देण्याचा व्यवस्था केलेली आहे. ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करायची त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करण्याचे काम देशमुख कुटुंबाच्या मार्फत आम्ही करण्याचा या ठिकाणी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. तसेच आता ही सर्व कामे झालेली आहेत. राहिलेली कामं जी आहेत ती रस्त्यांची, पानंद रस्त्याची असतील, गावात गाव जोडायचा रस्त्याचे असतील, हे कच्चे रस्ते आहेत, ते पक्के रस्ते करण्याचा आमचा मानस आहे. आणि जसं शेजारून हायवे गेला आहे तसंच या परिसरामध्ये व्यवस्थित रस्ता, गाव, वाडी, वस्ती याच्यावरती रस्त्याची व्यवस्था व्हावी यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करणार आहे. आज या ठिकाणी जर पाहिलं तर विजेचा प्रश्न जवळजवळ संपलेला आहे. पेयजलचा विषय, पाण्याचा विषय थोडाफार संपलेला आहे. काही वाडी वस्त्या अपुऱ्या राहिलेल्या आहेत आणि त्या अपुऱ्या राहिलेल्या वाड्या वस्त्यांना पाणी पुरवठा करण्याचा मानस माझा आहे. आणि आठ ते दहा वाड्या वस्त्या आहेत आणि ह्या दहा वाड्या वस्त्याला पाणी देण्याचं साठी मी कटिबद्ध राहणार. जो जो शब्द आम्ही या गावामध्ये, या परिसरामध्ये, या भागामध्ये दिला तो तो पाळण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. तसेच पंचायत समितीच्या ज्या योजना असतील त्या तळागाळामध्ये पोहोचवण्याचा मी आटोकाट प्रयत्न करणार आहे. ज्या ज्या शासकीय योजना असतील त्या योजनेमध्ये पाठपुरावा करण्याचा आणि जनतेपर्यंत पोहोचवण्याचा माझा आग्रह हक्क राहील आणि तो मी पूर्ण करेन, एवढाच मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
विरोधक असं सांगतायत की आमचा विजय निश्चित आहे, भारतीय जनता पार्टीचा कुठलाही उमेदवार येणार नाही असा आरोप करतायत, तर त्यांना काय उत्तर द्याल?
मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, परंतु मला एवढंच सांगता सांगायचं आहे की आम्ही केलेल्या विकासाच्या कामावरती आम्हाला जनता सहकार्य करते आणि कित्येक वेळा या ठिकाणी जनतेनं दाखवून दिलेलं आहे की भारतीय जनता पार्टी ही काय काम करते आणि केलेल्या कामातून मतदानाच्या दृष्टीनं या ठिकाणी जर बघितलं तर या परिसरामध्ये, या भागामध्ये, या पंचक्रोशीमध्ये जी जी विकास कामं झालेली आहेत त्या विकास कामाच्या जोरावरती भाऊंच्या मार्फत, बाबांच्या मार्फत जी विकास कामं झाली ती निश्चितच विजयापर्यंत नेऊन आम्हाला ठेवतील.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं तर केलेल्या विकास कामाच्या जोरावर आमचा विजय निश्चित असा आहे असं मत यावेळी लक्ष्मण कणसे यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन अजय सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, कडेगाव, येतगाव.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.